अनेकदा प्रशासनाकडे न्याय मागितला असताना देखील दुर्लक्ष होत असून त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका पोहोचतोय. त्यामुळे आता सातारचे सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी डॉल्बी विरोधात मोहीम उभी केली असून प्रदूषण नियंत्रण मंडळाला तक्रारी अर्ज देऊन येणाऱ्या गणेशोत्सवात आणि सण उत्सवांमध्ये डॉल्बीच्या माध्यमातून होणारं प्रदूषण कमी व्हावं, अन्यथा हरित लवादाच्या माध्यमातून जनहित याचिका दाखल करणार असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळेला बोलताना दिली आहे. त्यामुळं येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये सातारा जिल्हा पोलीस प्रशासन डॉल्बीवर कारवाई करणार का, याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. महाराष्ट्रात अनेक सण, उत्सव, समारंभ, थोर महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथ्या या महाराष्ट्रामध्ये साजरा केल्या जातात. यावेळेस ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन होत आहे, ध्वनी प्रदूषण होत आहे. अनेक वाद्यांचा आवाज हा जो आहे तो 100 डेसिबलच्या वरती झालेला आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण कायद्याअंतर्गत या संदर्भामध्ये पोलीस महासंचालक, पोलीस अधीक्षक सातारा, जिल्हाधिकारी सातारा आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ सातारा तसेच विविध 6 विभागांच्या अधिकाऱ्यांना आज माननीय ॲडव्होकेट कृणाल टोणपे आणि निकिता आनंदाचे यांच्या वतीने मी हरित यामध्ये पोलीस महासंचालकांना जाहीर निवेदन दिलेलं आहे आणि वकिलांची नोटीस दिलेली आहे. या नोटीसमध्ये असं नमूद करण्यात आलं आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक सण उत्सव जे साजरे केले जातात त्यावरती ध्वनी प्रदूषणचं 100 डेसिबलचं जे प्रमाण आहे त्याचं उल्लंघन होत आहे. यावर त्वरित कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून पोलीस अधीक्षकांनी करावी, पोलीस महासंचालकांनी करावी. याचं जर 7 दिवसात या नोटीसला उत्तर दिलं नाही तर याबाबत संबंधित विभागांच्या विरोधात मी माननीय हरित न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करणार आहे. धन्यवाद.